नमस्कार मित्रांनो, Marathi recipe आज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आलू गवारची रेसिपी कशी बनवायची ही पाहणार आहोत. ही रेसिपी भाजी खायला खूप छान लागते आणि मस्त पण होते. तर रेसिपी पाहण्याच्या अगोदर आपण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडची बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्याला माझ्या व्हिडिओच्या सर्व नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत राहतील. तर चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करू. येथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी चार ते पाच चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी मोहरी आणि थोडेसे जिरे टाकून घेणार आहे. यानंतर लसूण लहान वाटून घेतलेलं टाकून घ्यायचं. लसूण छान असं लाल झालेलं आहे. त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा लहान चिरलेला. कांदा पण लाल होऊ द्यायचा. कांदा छान असा कडून झालेला आहे. आता यामध्ये मी गवार कापून धुवून घेतलेले आहे आणि बटाटे, छोटे छोटे बटाटे धुवून कट करून घेतलेले आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे. आता यामध्ये चिमूटभर हळद, लाल तिखट टाकून मिक्स करायचं.
झाकण ठेवून एक दोन मिनिटं वाफवून घ्यायचे. दोन मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घ्यायचं. यामध्ये शेंगदाण्याचं कूट, काळ्या तिळाचं कूट दोन चमचे, सब्जी मसाला, धनिया पावडर हे सर्व टाकून मिक्स करून घ्यायचं छान असं. तर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. आणखीन थोडं पाणी टाकायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचं. पाच ते सात मिनिट झालेले आहेत, भाजी शिजलेली आहे आणि आलू गवारची भाजी तयार आहे. आपण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून पहा आणि मला कळवा कमेंट बॉक्समध्ये कशी बनली आहे ती. आणि नंतर भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.